नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुन पेरला गहू, माझ्या गुरुन पेरला गहू, साधू संत घाला जेवू हो वारीला चला. साधू संत घाला जेवू हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुन पेरला ऊस, माझ्या गुरुन पेरला ऊस, साधू संत पेती रस हो वारीला चला. साधू संत पेती रस हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुन पेरली मेथी, माझ्या गुरुन पेरली मेथी, ऐका पुराण पोथी हो वारीला चला. ऐका गुरुची पुराण पोथी हो वारीला चला. ऐका गुरुची पुराण पोथी हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुन पेरली साळ, माझ्या गुरुन पेरली साळ, हरिनामात वाजवा टाळ हो वारीला चला.
हरिनामात वाजवा टाळ हो वारीला चला. हरिनामात वाजवा टाळ हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा. हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला.